नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, जास्त वेळ न घालवता आपण विषयाकडे वळूया. विषय घेऊन आलेलो आहोत एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस आहेत का? कारण दोनच दिवसापूर्वी हे विषय चालू झाले होते आणि काँग्रेसने ऑफर दिली आहे अशा पद्धतीनं बोलणं चालू होतं. बऱ्याच जातकांचे सुद्धा मला फोन आले की या विषयावरती एक तुम्ही व्हिडिओ बनवावा, म्हणून आपण हा विषय घेऊन आलेले आहोत. पहिली गोष्ट महत्त्वाची असं आहे की विश्वामध्ये कुठेही जास्त एनर्जी जिथं असते त्याच्यापेक्षा ज्या ठिकाणी कमी एनर्जी असते त्या ठिकाणी ती एनर्जी वाहवत असते. म्हणजे ज्याच्याकडे जास्त असतं तो कमी असणाऱ्यांकडे देत असतो आणि परंतु असं कधी होत नाही ज्याच्याकडे कमी आहे तो जास्त वाल्याकडे देतो. म्हणजे कधी भिकाऱ्याने कधी करोडपतीला करोड रुपये दिल्याचं ऐकवत नाही. अशा पद्धतीनंच ज्याची आपली स्वतःची पात्रता आहे त्यांनी त्या पद्धतीच्या ऑफर द्यावा असं माझं या ठिकाणी मत आहे. वळूया आपल्या विषयाकडे. एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार मुख्यमंत्री होतील का? त्यांचा जन्म 9 फेब्रुवारी 1964 साली झालेला आहे एकनाथ शिंदे यांचा, आणि त्यांची रास धनु आहे. 22 जुलै 1959 साली अजितदादा यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांची रास कुंभ आहे. दोघांच्याही कुंडल्या आपण अनेक वेळा अभ्यासलेल्या आहेत. जणू काही आपण पारायण केलं या दोघांच्या कुंडल्यावरती असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर एक दिवस अभ्यास पूर्ण करून या दोघांच्या कुंडलीचा अभ्यास करून या ठिकाणी तुम्हाला इथं मी सांगत बसणार नाही कुंडली. मागचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच मागील व्हिडिओ बघू शकता कशा त्यांच्या कुंडली आहेत. परंतु त्यांचा अभ्यास करतात दोन्ही कुंडलीचा किमान 5 वर्ष तरी येणारे त्यांच्या कुंडलीमध्ये मुख्यमंत्रीचा योग नाही आहे. म्हणजे किमान मी 5 वर्षाचा अभ्यास या ठिकाणी केलेला आहे, परंतु दोघांच्या कुंडलीमध्ये किमान येणारे 5 वर्ष तरी हा योग मुख्यमंत्री बनण्याचा नाही आहे. म्हणून बाहेरून कितीही प्रलोभन येऊ देत किंवा काहीही गोष्टी होऊ देत, फुटतील अशा पद्धतीनं हे वागू शकणार नाही आहेत आणि ते होणं शक्य नाही आहे. म्हणजे सरकार सुद्धा 5 वर्ष चालणार आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की विचारू शकता. फोन नंबर या ठिकाणी वरती आहे. नमस्कार.